नमस्कार. बँक ऑफ बडोदाने दोन हजार पंचवीससाठी एक जबरदस्त संधी आणली आहे, ती म्हणजे अप्रेंटिस भरतीची. जर बँकिंग क्षेत्रात करिअर करायचं असेल तर ही संधी नेमकी काय आहे आणि त्यासाठी काय काय लागेल, चला तर मग याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. चला, थेट मुद्द्यावर येऊया. सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचा आकडा, तो म्हणजे जागा किती आहेत. तर बँक ऑफ बडोदाने अप्रेंटिस पदासाठी तब्बल सत्तावीसशेपेक्षा जास्त जागा काढल्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, सत्तावीसशे प्लस. ही खरंच एक मोठी संधी आहे.
आणि हो, ही संधी हातातून निसटू द्यायची नसेल तर ही तारीख डोक्यात पक्की ठेवा, एक डिसेंबर. हो, एक डिसेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. म्हणजे फारसा वेळ नाहीये आपल्याकडे.
ठीक आहे, तर या भरतीबद्दल आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही संधी एवढी मोठी का आहे? मग अर्ज कोण करू शकतं, म्हणजे पात्रता काय आहे? त्यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे, परीक्षा कशी होईल, स्टायपेंड किती मिळेल आणि सगळ्यात शेवटी अर्ज कसा करायचा, फी किती आहे, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून पाहू. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. बँक ऑफ बडोदाची ही भरती एक मोठी संधी का आहे? ओके, तर थोडक्यात सांगायचं झालं तर पद आहे अप्रेंटिस, जागा आहेत सत्तावीसशेपेक्षा जास्त आणि ही एक वर्षाची अप्रेंटिसशिप असणार आहे. म्हणजे कामाचा अनुभव, जास्त जागा आणि करिअरला एक चांगली सुरुवात, हे तिन्ही मुद्दे महत्वाचे आहेत. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. या पदासाठी अर्ज कोण करू शकतं? पाहूया यासाठी काय काय अटी आहेत. पात्रतेच्या अटी एकदम सोप्या आणि सरळ आहेत. बघा, पहिली गोष्ट, आपल्याकडे कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे. दुसरी गोष्ट, वय. वय कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षांच्या आत असायला हवं. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, जे राखीव प्रवर्गात येतात त्यांना सरकारी नियमांनुसार वयामध्ये सूट मिळेल. ठीक आहे, समजा आपण पात्र आहोत, मग पुढे काय? आता पाहूया निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि परीक्षेचं स्वरूप काय असेल. सिलेक्शन प्रोसेसमध्ये मुख्य तीन स्टेप्स आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची आहे ऑनलाईन परीक्षा. ही परीक्षा पास झाल्यावर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे कागदपत्रांची तपासणी. आणि शेवटी आपल्याला तिथली स्थानिक भाषा येते की नाही हे तपासण्यासाठी एक लँग्वेज टेस्ट होईल.
आता ऑनलाईन परीक्षेबद्दल बोलूया. यात एकूण चार विषय आहेत: रिझनिंग, इंग्रजी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि कम्प्युटर नॉलेज. आणि सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे प्रत्येक विषयावर पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे एकूण शंभर प्रश्न. हे शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वेळ मिळेल फक्त एक तास, म्हणजे साठ मिनिटं. त्यामुळे स्पीड खूप महत्वाचा असणार आहे. पण एक चांगली बातमी आहे, यात सेक्शनल टायमिंग नाही, म्हणजे आपण आपल्या हिशोबाने कोणत्याही सेक्शनला कमी जास्त वेळ देऊ शकतो.
चला, परीक्षा झाली, निवडही झाली, मग पुढे काय? आता आपण बोलूया स्टायपेंडबद्दल आणि ही नोकरी नक्की कशी आहे याबद्दल.
तर या अप्रेंटिसशिपच्या काळात निवड झालेल्या उमेदवारांना दर महिन्याला पंधरा हजार रुपये स्टायपेंड मिळेल. पण एक गोष्ट सगळ्यांनी नीट लक्षात घ्यायला हवी, ही अप्रेंटिसशिप आहे. म्हणजे काय, तर हा एक वर्षाचा ट्रेनिंग पिरियड आहे जो कॉन्ट्रॅक्टवर आधारित असेल. ही परमनंट नोकरी नाहीये आणि या पंधरा हजार रुपयांशिवाय दुसरा कोणताही भत्ता किंवा इतर फायदे मिळणार नाहीत, हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. ओके, तर आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. अर्ज कसा करायचा, त्यासाठी फी किती आहे आणि शेवटची तारीख काय आहे. अर्ज फीबद्दल बोलायचं झालं तर जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आहे आठशे रुपये प्लस जीएसटी. पीडब्ल्यू डी उमेदवारांसाठी ही फी चारशे रुपये प्लस जीएसटी आहे आणि एक चांगली गोष्ट म्हणजे एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी कोणतीही फी नाही. मी पुन्हा एकदा आठवण करून देतोय, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एक डिसेंबर आणि अर्ज करायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पात्रता बसत असेल तर अजिबात उशीर करू नका. तर ही होती बँक ऑफ बडोदाच्या या मोठ्या अप्रेंटिस भरतीबद्दलची.